नमस्कार. आज दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस, वार कोणता? बुधवार. तर आज आपण अपूर्णांक अपूर्णांक शिकणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच माहीत आहे तुम्हाला, माहीत आहे का? हां, मग ते झाले पूर्णांक. आज आपण काय अपूर्णांक शिकणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, हे तुम्हाला माहीत आहे. मग आज अपूर्णांक म्हणजे काय हे आपल्याला शिकायचं आहे. हे काय? हे काय? पूर्ण आहे, एक आहे, पूर्ण आहे. मग ह्याचे आपल्याला दोन दोन भाग करायचे. हा किती झाला? अर्धा झाला का? एक मधला अर्धा केला. मग आपण जेवताना भाकरी खातो, एक पूर्ण भाकर खातो, नंतर आणखीन द्यायचं असं की अर्धी द्या, फुलका द्या बोलतो. मग तसंच आज आपण अर्धा अर्धा पाव आणि पाऊण हा शिकायचा आहे. अर्धा म्हणजे हे जे पूर्ण आहे, हे पूर्ण आहे त्याचे हे दोन सारखे भाग केले जातात. आता हे पूर्ण ह्याचे दोन सारखे भाग केले, हा अर्धा हा अर्धा, हे मिळून किती झालं? पूर्ण. मग हे वेगवेगळे करायचं झालं की झालं. मग ह्याला काय म्हणायचं? अर्धा. किती? अर्धा. मग हे लिहायचं कसं? लिहायचं कसं? एका ह्याच्यात हे जे पूर्ण आहे, पूर्ण आहे त्याच्यात दोन भाग झालेले, हा एक आणि हा दोन. मग ह्याला कसं लिहायचं? एक छेद दोन, एक छेद दोन झाला ह्या अर्धा भाग. आता आता दुसरा, आता हा झाला अर्धा भाग. ह्याच्यामध्ये बी आपण अर्ध करतो.
झालं? आलं लक्षात? याला काय म्हणायचं? पाव. कोणता भाग? पाव. बोलायचं पाव, पाव. हेच कसं करायचं? ह्याच्यामध्ये हे एक, दोन, तीन, चार, चार भाग झाले. एक, दोन, तीन, चार. या चार भागमध्ये आपल्याला पाव, पाव म्हणल्यावर फक्त हा एकच भाग येतो, हे तीन नाही येणार. हे लिहायचं कसं? हा एकच भाग आपल्याला रंगवलेला आहे म्हणून हा एक भाग इथं घ्यायचा आणि खाली छेद करून किती भाग आहेत टोटल? एक, दोन, तीन, चार. हे चार खाली घ्यायचं. हे कसं होणार? एक छेद चार, एक छेद चार. आता हे झाला पाव भाग. आता शिकायचं आहे पाऊन. पाऊन, हे पाऊन भाग कसा कसा असतो? हे पूर्ण गोल, पूर्ण गोल आहे. एक, दोन, तीन, तीन, चार. मग ह्या भागामध्ये एक, दोन, तीन हे तीन भाग रंगवलेले. हे तीन भाग म्हणजे पाऊन होते. पाव. हा एक भाग घेतला जात नाही, हा एक भाग नाही घ्यायचा. एक पाव, हे दुसरा पाव आणि हा तिसरा पाव, हे तीन पाव मिळून पाऊन होतो. त्याला काय काय म्हणायचं? एक छेद दोन, अर्धा, अर्धा. ह्याला एक छेद चार, काय बोलायचं? पाव, पाव भाग. आणि ह्याला काय म्हणायचं? तीन छेद चार. आता तीन छेद चार पाऊन भाग, पाऊन भाग. आलं लक्षात? सांगा हे कसं लिहायचं? ह्या दोन मध्ये एक भाग रंगवलेला आहे, पण एक पूर्ण ह्याच्यामध्ये दोन भाग केले म्हणून एक छेद दोन. ह्याच्यामध्ये पूर्ण ह्याच्यामध्ये चार भाग केले म्हणून हे चार खाली लिहायचं आणि एकच भाग रंगवलेला आहे तो एक घ्यायचा. मग किती झालं? एक छेद चार. हा पाऊन. किती भाग रंगवलेले आहे त्याच्यात?
तीन.
किती? तीन भाग आणि एक, एक भाग रिकामी आहे. हे एक, दोन, तीन, चार, चार भाग केलेले आहेत म्हणून हे चार खाली एक, दोन, तीन म्हणून तीन हे अंश आला. हे किती आहे ना? तीन छेद चार. आलं लक्षात?
चला, अशा प्रकारे आज आपण अपूर्णांक हा पाठ शिकलो. नमस्कार.